बातमी चीन मधून चीनच्या काही भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिस्टर स्केल रात्री उशिरा भूकंप झालेला आहे भूकंपात कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झालेली नाही तर आताची सर्वात महत्वाची बातमी पाकड्यांना मदत करणारा चीन या चीन मध्ये आता भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच वर मोजण्यात आलेली आहे त्याचबरोबर रविवारी रात्री उशिरा भूकंप झाला भूकंपात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही ही बातमी चीनच्या काही भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक पाच रिस्टर स्केल इतकी मोजण्यात आली आहे तर रविवारी रात्री उशिरा भूकंप झालेला आहे तर या भूकंपात कोणतीही जीवित किंवा वित्त हानी झालेली नाही आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र महेंद्र या संदर्भातला अधिकचा तपशील महेरी उशिरा जे चीन मध्ये ते भूकंपाचे धक्के जाणवले मिळालेल्या माहितीनुसार या भूकंपात सध्या काही जीवितहानी आणि हानी झालेली नाही राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्राच्या मान्यनुसार चीनच्या काही भागांमध्ये हे भूकंपाची दाखवली आणि भूकंपाचे धक्के जाणवले आणि भूकंपाची तीव्र पूर्णांक पाच स्केल एवढी होती जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी